श्री स्वामी समर्थ. आज तुमच्यासमोर वास्तुशांतीचा व्हिडिओ समोर घेऊन येत आहे. बघा, खूप साऱ्या लोकांना वास्तुशांती म्हणजे काय हेच माहीत नाही. त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो वास्तुशांतीनिमित्त, वास्तुशांतीचा मुहूर्तावरतीच वास्तुशांती केली पाहिजे, हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहे. बघा, गणेश पूजनापासून सुरुवात होत असते. अगोदर गणेश पूजन, कलश पूजन. हा कलश पूजन केल्यानंतर 5 वर्ष कलश घरामध्ये ठेवायचा असतो. या खालच्याच लाल कपड्यामध्ये तो कलश बांधायचा. त्यानंतर ही कलशपूजन, गणेशपूजन, गृहप्रवेश. हा कलश डोक्यावरती घेऊन घरामध्ये एंट्री करायची असते. गृहप्रवेश याचा अर्थ गृह म्हणजे घर, प्रवेश म्हणजे आतमध्ये शिरणे, त्याला बोलतात गृहप्रवेश. हे आपलं गणेशपूजन. याच्यानंतर मातृका देवता पूजन होत असतं. आपलं कुलदेवता तुळजाभवानी माता आहे. आराध्य दैवत आपलं कुलदेवता तुळजाभवानी माता आणि खंडेराय यांच्या आशीर्वादाने कुलदेवताचा मान सन्मान म्हणून एक वटी भरायची असते देवीच्या नावाने. महालक्ष्मी, कुलदेवता खंडेराय, कोणाची सप्तशृंगी माता असेल तर सप्तशृंगी माता, कोणाची रेणुका माता असेल तर रेणुका माता, याप्रमाणे ते देवीचे पाठ मांडायचा असतो. त्याला बोलतात मातृका पूजन. याच्यानंतर नवग्रह देवता. <clears throat> नवग्रह देवता हा भाग खूप महत्त्वाचा आहे. सूर्य भगवान, त्यानंतर शनिदेवता, केतू देवता, गुरुदेवता, बुधदेवता, शुक्रदेवता आणि चंद्रदेवता, मंगळदेवता आणि राहू हे सर्व ग्रहमान आपल्या नवराष्ट्रामध्ये खूप महत्त्वाचे आहे. ग्रहमानावरती सर्व भाग चालत असतो. ग्रहमानचा दृष्टिकोन आणि मृत्यूनंतर आणि जन्मानंतरसुद्धा ह्या ग्रहमानाचा भाग आपल्या आयुष्याशी निगडीत आहे. म्हणून ग्रहमान शांती खूप महत्त्वाची आहे. वास्तुशांती असो या मुलांची शांती असो, ग्रहांची शांती केल्याशिवाय नवग्रह पूर्ण शुद्ध होत नाही. त्यासाठी काही काही लोक तांदळाचे नवग्रह काढतात, सुपारी मांडत असतात, पण आपल्याकडे हे ओरिजिनल नवग्रह देवता आहे. या नवग्रहाची शांती केल्यानंतर ह्या अभिषेकचं पाणी असतो तो घरामध्ये शिपडायचा. त्यानंतर ते पाणी आपण आंघोळीला वापर. ग्रहमान असतात, हे ग्रहमान शुद्ध करावे असतात. याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे वास्तुशांती. आता वास्तुशांतीमध्ये पंचरत्न, सूर्यदेवता, वास्तुदेवता, पंचधातू आणि या 7 प्रकारच्या मात्या, राजवाडा, वारुळ, घोड्याची माती, समुद्राची माती, रस्त्याची माती, हातीची माती आणि रथाची माती. बघा, आपण बोलतो जुनं तो सोनं, त्या प्रकारे जुन्या प्रकारच्या ज्या मात्या असतात या मात्या त्या वास्तुपुरुषामध्ये पुरायचं असतं. त्यानंतर तो वास्तुपुरुष शुद्ध होतो आणि वास्तुपुरुषचा अभिषेक करून त्या वास्तूला आग्नेय कोपऱ्या, त्याला वास्तुमंडल बोलतो. मंडल देवता आहे. या वास्तुमंडलाच्या आतमध्ये फक्त वास्तुदेव वास करतो, त्याकरता ही वास्तुपुरुष आपण इथे मांडलेली आहे. बघा, आता कुठलीही पूजा प्रथम आपण गणपती पूजन करतो आणि सर्व लास्टचे पूजन जे असतं ते भगवान शिवशंकराचं. बघा, वडिलांनी मुलाला जन्म दिला तरीसुद्धा मुलाची सुरुवात होते आणि सर्वात शेवटी जी आहे ती शंकराची पिंड म्हणजे रुद्र भगवानची पूजा. भगवान शिवशंकराचे पूजन केल्याशिवाय कुठलाही विधी पूर्ण होत नाही. त्यासाठी भगवान शिवशंकराचं हे पूजन ह्या प्रकारे असा हा विधी असतो.
ह्या विधीमध्ये कुठलीही कमतरता नाही. वास्तुशांती हा पूर्ण विधी असा केल्याशिवाय घर पूर्ण वास्तू पुरुषानुसार पूर्ण होत नाही. म्हणून सर्वांनी लक्षात घ्या, काही ठिकाणी चुकीच्या विधी पसरत असतात, लोकांना माहीत नाही, त्याचा गैरसमज काही लोक घेत असतात आणि त्याचा दुरुपयोग करून घेत असतात. त्याकरता सर्वांनी वास्तुशांती अशा प्रकारे करावी. कोणाला काही प्रश्न असल्यास माझ्याशी संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. Gopalshastri Bhatji, Valap, Navi Mumbai, Panvel.